मंडळी, व्यसन आणि संगत या दोन गोष्टी माणसाच्या आयुष्याला कसं बदलून टाकतात, या दोन गोष्टींचा परिणाम एखाद्याच्या आयुष्यावरती, जीवनावरती कसा होऊ शकतो आणि कसं होत्याचं नव्हतं होऊ शकतं, याबद्दलची अनेक उदाहरणं आपण बघितलेत. यात अनेक राजकारणी आहेत, खेळाडू आहेत आणि खास करून पिक्चरमध्ये, चित्रपटसृष्टीमध्ये काम करणारे अनेक कलाकार आहेत. आज पुन्हा एकदा याच गोष्टीची प्रचिती सगळ्यांना आली. केवळ व्यसन आणि संगत या दोन कारणांमुळं नागपूरमधल्या एका पोराचा त्याच्याच मित्रानं निर्घृण खून केलाय. तो पोरगा आहे Priyanshu Kshatriy. नाव लक्षात येत नसेल तर दुसरं नाव सांगतो, बाबू छेत्री. nagrajmanjule दिग्दर्शित आणि अमिताभ बच्चन प्रमुख भूमिकेत होते त्या jhund चित्रपटामध्ये या प्रियांशूनं बाबू छत्रीचं कॅरेक्टर केलं होतं. कधीही कॅमेऱ्यापुढं न आलेल्या पोरानं बोललेले डायलॉग नागपुरातल्या गल्ली गल्लीत बोलले जाऊ लागले. अरे क्या फुर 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 कर रहा है, इधर क्या खजाना विजाना काढा है क्या, सेन्सर के कारण चुप बैठा है नहीं तो, असे अनेक टाळ्या खेचणारे डायलॉग मारणारा, बॉलिवूडचा बादशाह अमिताभ बच्चनच्या डोळ्यात डोळे घालून बोलणारा आणि बिनधास्त असणारा प्रियांशू आज काळाच्या पडद्याआड गेलाय. आणि त्याचं कारण ठरले त्याची संगत आणि त्याची व्यसनाधीनता. बुधवारी रात्री उशिरा स्थानिकांना तारेने बांधलेल्या अवस्थेत बाबूचा मृतदेह आढळला आणि आता स्पष्ट झाले की त्याचा खून त्याच्याच मित्रानं केलाय. काय आहे संपूर्ण प्रकरण? झोपडपट्टीत राहणारा, चोऱ्यामाऱ्या करणारा प्रियांशू झुंडमधला बाबू छेत्री कसा झाला आणि प्रियांशूचा खून होण्यामागे नेमकं कारण काय, या सगळ्या प्रश्नांची उत्तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात बघूयात. नमस्कार मंडळी, मी आशुतोष आणि तुम्ही पाहताय DotCom अर्थात Carry On Marathi. मंडळी, गावाकडे पिक्चरमध्ये काम करणाऱ्या लोकांबद्दल लय अप्रूप असतं. प्रत्येक गावात असं एकतरी पोरगं असतं ज्याला मोठं होऊन ॲक्टर बनायचं असतं, पण त्याला तशी संधी काही मिळत नाही. आणि असंच नवीन कलाकारांना संधी देण्याचं काम करणारा माणूस म्हणलं की सगळ्यात पहिल्यांदा डोळ्यासमोर उभं राहतात ते nagraj manjule. nagraj manjule खेडोपाड्यातून हिरे शोधणारा जोहरी. नागराजने फॅन्ड्रीमध्ये, सैराटमध्ये अगदी ॲक्टिंगशी काहीही संबंध नसणाऱ्या पोरांना घेऊन चित्रपट तयार केले आणि ते चित्रपट यशस्वी करून दाखवले. त्यानंतर आला nagraj manjuleंचा jhund. हा चित्रपट खऱ्या अर्थानं nagraj manjule यांच्यासाठी स्वप्नपूर्तीसुद्धा होता. आणि त्याचं कारण होतं लहानपणापासून ज्यांच्याकडे बघत आले त्या अमिताभ बच्चन यांच्यासोबत nagraj manjule यांना काम करायला मिळणार होतं. पण या चित्रपटात सुद्धा नागराजनं हिरे घडवायची भूमिका मात्र बदलली नाही. नागपूरच्या झोपडपट्ट्यांमधून, खेडोपाड्यातून पोरं गोळा केली, त्यांच्यातलं टॅलेंट बघितलं आणि त्यांना jhund पिक्चरचा भाग केलं. उदाहरणच घ्यायचं तर अंकुश गेदाम हा झुंडमधला प्रमुख भूमिकेत असणारा पोरगा, टवाळक्या करणारं साधं पोरगं, गणपतीत नाचताना बघितलं आणि नागराजनं त्याला पिक्चरमध्ये घेतलं. पण त्या पोरानं असं काही काम केलं की डायरेक्ट फिल्मफेअरचा पुरस्कार मिळवला. आणि या चित्रपटातलं अजून एक नाव म्हणजे बाबू छेत्री, अर्थात Priyanshu Kshatriy. पिक्चरचा ट्रेलर आला तेव्हापासून हे पोरगं चर्चेत आलं. त्याच्या बोलण्याची स्टाईल, त्याच्या आवाजातली कमाल आणि बिनधास्तपणा यामुळं पिक्चरचा मेन हिरो जरी वेगळा असला तरी लक्षात राहिला तो बाबूच. अगदी पिक्चरचं प्रमोशन करण्यापासून पिक्चर रिलीज झाल्यानंतर जेव्हा जेव्हा झुंडच्या संपूर्ण टीमनं मुलाखत दिली तेव्हा प्रत्येकानं कौतुक केलं ते बाबूचं. केस रंगवलेला, हडकुळ्या अंगकाठीचा आणि आवाजात नागपुरी स्वॅग असलेला बाबू जिथं जाईल तिथं माणसांची मनं जिंकायचा.
चित्रपट रिलीज झाल्यानंतर बाबूनं एका मुलाखतीत सांगितलं होतं की ऑडिशनमध्ये सिलेक्ट झाल्यानंतर जेव्हा त्याला चित्रपटाच्या शूटिंगसाठी बोलावलं होतं तेव्हा त्याचा स्वतःवरती विश्वास बसत नव्हता. आपलं सिलेक्शन कसं काय झालं ही बातमी त्याला पटत नव्हती. त्यानं ही बातमी त्याच्या घरच्यांना सांगितली तेव्हा त्याची आईसुद्धा म्हणाली की तुझं सिलेक्शन झालं यावर माझा विश्वास नाही, पिक्चरमध्ये तुझं सिलेक्शन होऊच शकत नाही, ही लोकं तुला पुण्या मुंबईला नेतील आणि तिकडं तुझी किडनी काढून विकून देतील. आणि अर्थातच साध्या असलेल्या बाबूचा ह्या गोष्टींवरती विश्वास बसला. पण हिंमत करून अखेर बाबू गेला आणि जेव्हा परत आला तेव्हा या डॅम्बिस बाबूचा ॲक्टर Priyanshu Kshatriy झाला होता. बाबू म्हणायचा, फिल्म रिलीज झाल्यापासून जेवढं प्रेम मिळतंय ते याच्या आधी कधीही मिळालं नव्हतं. लोक सेल्फी काढण्यासाठी रांगा लावतायत. आता कुठंतरी आयुष्यात काहीतरी चांगलं केल्यासारखं वाटतंय. वस्तीतली लोकंसुद्धा आता मानसन्मान द्यायला लागलेत. फिल्म आल्यानंतर आता वाटतंय की आयुष्य जगण्याची मज्जा येते. शूटिंगच्या वेळेसचा किस्सा सांगताना बाबू म्हणाला होता की the great Amitabh Bachchan यांना पहिल्यांदा सेटवरती बघितल्यानंतर मला विश्वासच बसत नव्हता. मी अमिताभ बच्चन यांच्याकडे फक्त बघत होतो. हे खरे अमिताभ बच्चन आहेत का असा प्रश्न सुद्धा मला पडला होता. फिल्ममध्ये अमिताभ बच्चन वेगळ्या भूमिकेत दिसतात, फिल्ममध्ये अमिताभ बच्चन वेगळे दिसतात, त्यांचं काम पण एकदम भारी आहे, त्यांचं काम पाहून त्यांना सॅल्यूट करावंसं वाटतं. अशा प्रकारे बाबूचं आयुष्य झुंड आल्यानंतर एकदम बदलून गेलं. पण अशात एक बातमी आली की झुंडमध्ये काम केलेल्या बाबूला पोलिसांनी अटक केली. प्रकरण होतं दागिन्यांच्या चोरीचं. आणि मग सगळ्यांपुढं बाबूचं दुसरं रूप आलं. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बाबूवरती यापूर्वी सुद्धा चोरी आणि इतर गुन्हेगारी कृत्यांचा गुन्हा दाखल होता. मग समजलं चित्रपटाच्या शूटिंगच्या आधी सुद्धा बाबूला अटक झाली होती. शूटिंग वेळी सुद्धा त्याला तुरुंगातून बाहेर आणण्यात आलं होतं. या चित्रपटात संधी दिल्यानंतर nagraj manjule यांनी सुद्धा बाबूला या गोष्टी सोडण्यासाठी सांगितलं असणार. पिक्चरची कथा सुद्धा तशीच होती. व्यसनात अडकलेल्या पोरांना व्यसनापासून दूर करण्यासाठी, त्यांना फुटबॉल खेळाविषयी वेड लावून त्यांना चांगला माणूस बनवण्यासाठी काम करणाऱ्या एका कोचच्या आयुष्यावरती ही कथा आधारित होती. त्यामुळे हा चित्रपट झाल्यानंतर या चित्रपटामध्ये काम केलेल्या अनेक लोकांनी व्यसनाधीनता आणि आपलं गुन्हेगारीचं विश्व सोडावं अशी अपेक्षा सर्वांना लागली होती. बाबूनं सुद्धा अनेक वेळा मुलाखतीत असं बोलून दाखवलं की मी यापुढं भविष्यात अभिनय करेन किंवा नाही करेन, मोठा माणूस बनेल किंवा नाही, पण मला nagraj manjule यांच्यासारखा चांगला माणूस बनायला नक्की आवडेल. पण काल बातमी आली की झुंडमध्ये अमिताभ बच्चन यांच्यासोबत काम करणाऱ्या बाबूचा त्याच्याच मित्रानं निर्घृण खून केलाय. नागपूरच्या जरीपटका पोलीस स्टेशनच्या परिसरात ही घटना घडली. बुधवारी पहाटे 1:30च्या सुमारास Priyanshu Kshatriy जखमी अवस्थेत आणि वायरने बांधलेल्या अवस्थेत आढळलाय. त्याच्या शरीरावरती चाकूच्या वाराचे निशाण होते. स्थानिकांनी तात्काळ ही माहिती पोलिसांना दिली. पोलीस प्रशासन घटनास्थळी पोहोचलं. त्यांनी बाबूला मेयो रुग्णालयात दाखल केलं. मात्र डॉक्टरांनी तपासणीनंतर बाबूला मृत घोषित केलं. बाबूची बहीण शिल्पा छेत्री यांच्या तक्रारीवरून पोलिसांनी हत्येचा गुन्हा दाखल केला आणि तपास करत असताना ध्रुव साहू या संशयित आरोपीला पोलिसांनी अटक केली.
प्राथमिक तपासात या हत्येमागं वैयक्तिक वैमनस्य असल्याचं सांगितलं जाते. ज्या ठिकाणी बाबू सापडला त्या ठिकाणी अनेक नशेली पदार्थ सापडले सांगितलं जाते. त्यामुळे व्यसनाधीनता आणि चुकीची संगत या दोन गोष्टी बाबूच्या आयुष्याचा कर्दनकाळ ठरल्या असं बोललं जाते. खरं तर बाबूचं आयुष्य नागपूरच्या गल्ल्यांमध्ये घडलं. चोऱ्या माऱ्या करणारा बाबू झुंडमुळे स्टार झाला, पण त्यानंतर सुद्धा बाबूनं आयुष्याचा मार्ग बदलला नाही. एकीकडे झुंडनं व्यसनाधीनता आणि गुन्हेगारी आयुष्य सोडून चांगल्या मार्गानं जाण्याचा सल्ला दिला, मात्र त्यातच काम करणाऱ्या बाबूला आपल्या याच गोष्टींमुळं आयुष्याला मुकावं लागलं. आपल्या संवाद कौशल्यानं प्रेक्षकांची मनं जिंकणारा हा बाबू आपल्याच चुकांमुळं जग सोडून गेला. पण जाताना सगळ्यांना सांगून गेला, व्यसन आणि चुकीची संगत या दोन गोष्टी तुमच्या जीवावर बेतू शकतात.